नमस्कार बंधू आणि भगिनींनो, vaibhav laxmi या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण संत मीराबाईचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर जर नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. लागला छंद विसरू कशी, लागला छंद विसरू कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरिभजनात मीरा रमली कशी, हरिभजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखुला खांबाशी बांधिले. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखुला खांबाशी बांधिले. तुकड्या म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुकड्या म्हणे मीरा तू ग अशी कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरिभजनात मीरा रमली कशी, हरिभजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. धन्यवाद.